आता आपण आज जीरा राईस बघूयात. फटाफट नॉनव्हेज बरोबर किंवा कुठल्या रशाच्या भाज्याबरोबर पटकन होणारा असा जीरा राईस. आपण कुकर मी तापवून घेतलाय, त्यात आपण तेल टाकूया फोडणीसाठी. तेलाला जरा गरम होऊ देऊयात. आपलं तेल आता तापलेलं आहे, त्यात आपण 8-10 मिरे टाकून घेऊयात. मिरची मी उभी उभी कापली आहे, उभी उभी मिरची टाकून घेऊयात. 4 मिरच्या अशा मी उभ्या कापून घेतल्या आणि कढीपत्ता बारीक कापलेला कढीपत्ता टाकूयात. एकदा कढीपत्ता तडतडला की आपण यात 1-1.5 चमचा जिरं टाकून घेऊयात. जसा तुमचा भात आहे, जितका तांदूळ तुम्ही घेतलाय त्या क्वांटिटीचं तुम्ही जिरं टाकून घ्या. या फोडणी तुम्ही ही तेलात घालू शकता, तुपात घालू शकता. तुपात पण फोडणीला चांगली चव येते. मी तेलात घालून शेवटी वरतून पाणी टाकल्यावर तूप सोडते, कुकर बंद करायच्या आधी. आता हे जिरं झालंय, त्यात आपण आपला तांदूळ बासमती राईस मी घेतला, हा धुवून ठेवलाय, हा टाकून घेऊया. याला थोडं फुल गॅसवर आपण बासमती राईसला परतवून घेऊयात तेलामध्ये. हलक्या हाताने परतायचा, नाही तर तांदूळ तुटतो बासमती असल्यामुळे. साधा तांदूळ असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तांदूळ आपण 1 मिनटं परतून घेतला तेलात फुल गॅसवर. आता गॅस कमी केला आहे आणि यात पाणी टाकून घेऊयात. थोडं कोमट पाणी टाकायचं, त्याने की तांदूळ चिटकत नाही. हवं तसं पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला बासमती हा जीरा राईस जरा मोकळा मोकळा लागतो, तर पाणी त्या अंदाजाने टाकायचं की जास्ती पाणी नाही गेलं पाहिजे, तर तो आसट होतो भात. यात गरम पाणी टाकलंय, याला फुल गॅसवर एक उकळी येऊ देऊया.
आणि चवीनुसार मीठ टाका. जिरा राईसला जरा मीठ लागतं, आपण साधा भातात टाकतो नाही टाकत काही इतका फरक नाही पडत. जिरा राईसला जरा चवीला मीठ लागतं वेगळं. आता याला आपण एक पाण्याला उकळी येऊन देऊया. मग कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्या तुमच्या कुकरनुसार, साधारण 3 ते 4 शिट्यामध्ये तांदूळ शिजतो आणि बंद करायचं फुल गॅसवर. मीठ टाकल्यावर तुम्हाला एक ट्रिक आहे की आपण मसाले भात किंवा पुलाव करतो तर हे जे पाणी असतं याची चव घ्यायची आणि यात मीठ हलकासा जास्ती हवं. मीठ जेव्हा चवीपेक्षा जरा जास्ती असणार म्हणजे तो भाताला एकदम बरोबर होणार शिजल्यावर. तर भाताला पण उकळ येते. यात मी 1 चमचा तूप टाकून घेणार आणि उकळ अजून येऊ देणार. तर यावेळेस पाण्याला उकळ आली आहे. पाणी उकळलं की मग कुकर बंद केलं तर कुकरला कमी शिट्यांमध्ये भात व्यवस्थित होतो लगेच. तर कुकर लावलाय मी, याला मी 3 ते 4 शिट्या देऊन फुल गॅसवर बंद करणार. आपला कुकर तर थंड झालेला आहे.